हाय गाईज, नमस्कार. तर सर्वात पहिले सगळ्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एकदम क्रिस्पी अशी रेसिपी. म्हणजे झालं काय, तर आज फ्रेंडशिप डे असल्यामुळे म्हणजे माझ्या मुलीला म्हणजे तिच्या मैत्रिणीसोबत सेलिब्रेट करायचं होतं. तर ती बोलली होती की मम्मी आम्ही म्हणजे चिप्स वगैरे म्हणजे आणायला पैसे दे, अशी ती मला बोलत होती. तर मी म्हटलं जर एवढं दुकानातून चिप्स वगैरे आणण्यापेक्षा तर म्हटलं ठीक आहे, तुला मी घरी बनवून देते, कशाला उगाच एवढं बाहेरचं आहे ते पॅकेटचं असं तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजे चांगलं पण नसतं ते, तरी लोकं पण मग घेतात त्याचं. आता पण काय आपण त्याला काही करू शकत नाही. पण म्हटलं तेवढं जर बाहेर विकत आणायचं प्रत्येक म्हणजे आणून उगाच पैसे वेस्ट आणणार, त्यापेक्षा म्हटलं मी घरीच तुला चिप्स बनवून देते. तर ती बोलते मम्मी ठीक आहे, मग तू बनवून देते तर मग मी नाही आणणार दुकानातून. म्हटलं जा चालेल, मग तुला म्हटलं आता घरच्या घरी बनवून देते. तर म्हणजे त्यानिमित्ताने कसं मला ती रेसिपी पण बनवता येईल आणि तुझ्यासोबत शेअर पण करता येईल, म्हणून म्हटलं चला बनवूया. त्यासाठी मी ही रेसिपी हा व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. तर गाईज हे बघा, चिप्स बनवण्यासाठी मी 3 बटाटे घेतलेत बारीक साईजचे, तुम्हाला मोठ्या साईजचे घेतले घेऊ शकता. आणि मी पाणी ठेवले उकळायला, गरम करायला. तर म्हटलं हे होईपर्यंत आपलं पाणी पण गरम होईल. तर तुम्ही पाणी चांगलं तापलं आहे, तर गॅस कमी केला मी. आता हे आपण बटाटे साळून घेऊ पहिल्यांदा. 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी ही. कसं आहे आता आपण किती जरी नाही बोललो मुलांना की बाहेरचे चिप्स वगैरे खाऊ नका, तरी मुलं ऐकत नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि बाहेरचं कसं म्हणजे आता ते चांगलं पॅकिंग असते, पॅकेटमध्ये असतं, पण मग ते तिकडं कसं बनवतात आपल्याला माहीत नसते. त्यापेक्षा म्हटलं मग घरच्या घरी पण, त्यापेक्षा घरच्या घरी बेस्ट राहील असं वाटलं मला. म्हटलं मग एकदा तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी म्हणून म्हटलं आज घेतली करायला. पण चिप्ससाठी कसं बटाटे मोठ्या साईजचे असले ना अतिउत्तम. तर माझ्याकडे नव्हते तसे, हे छोट्या साईजचेच होते.
तर आपले बटाटे चाळून झाले, आता आपण साईडला ठेवू. आणि मी एका वाटीत पाणी घेतलं आहे, हे बघा. आता ह्या बटाटे आपण डायरेक्ट याच्यामध्ये चाळायचे. तर आता आपण पाण्यातच आपण स्लाइस करून घेऊ. हे बघा, तर याच पद्धतीने आपण सगळे बटाटे चाळून घेऊ, चाळून सॉरी स्लाइस करून घेऊ. चाळून झाले. हे बघा, म्हणजे याने कसं काळे पण पडणार नाही बटाटे म्हणून. आता हे बघा आपले स्लाइस करून झालेत एकदम बघा पातळ. आता मी तुम्हाला हे बोलले गरम पाणी ठेवलं होतं. आता आपल्याला फक्त हे जे आपण स्लाइस केले ते फक्त एक जास्तीत जास्त 2 मिनटं आपण उकळत्या पाण्यातून काढायचे फक्त, जास्त वेळ नाही ठेवायचे, फक्त 1 ते 2 मिनटं. तुम्ही अशा पद्धतीने जर चिप्स करून बघितले तर असं वाटणारच नाही की तुम्ही घरी चिप्स बनवले. ही ट्रिक एकदा तुम्ही ट्राय करून बघा. जरा थोडे तुकडे झाले स्लाइस करताना, पण काही हरकत नाही. आता हे फक्त एक ते 2 मिनटं आपल्याला ते पाण्यातून काढायचे. तर गाईज आपले 2 मिनटं झाले, तुम्हाला बोलले फक्त पाण्याला उकळी काढून घ्यायची. तर आता आपण हे सगळे काढून घेऊ. गॅस बंद करते. चिप्स बनवायला जास्त काही लागत नाही, ओनली फक्त बटाटा लागतो, ऑइल लागतं फक्त तळण्यासाठी, फ्राय करायला बस. मला तरी बेस्ट आयडिया वाटते की जर तुम्हाला चिप्स खावंसं वाटलं तर तुम्ही घरच्या घरी आरामात बनवू शकता, उगाच बाहेरून आणायचं. तर बाहेरचे रोज चिप्स तेलात कसे तळलेले असतात आपण काय तिकडे बघायला नसतो.
आता हे आपल्याला एका कपड्यावर सुकून घ्यायचे, जेणेकरून जे पाणी आहे पूर्ण सुकलं, एकदम सुक्कं झालं पाहिजे. तर मी चमच्याचा वापर करते कारण की बटाटे हे स्लाईस गरम आहेत म्हणून. आता हे पूर्ण मी कपडा मोकळे करून घेणार आहे. तुम्ही बोलत असाल की गरम पाण्यात ते टाकायलाच पाहिजेत का, ते एक दोन मिनटं उकळी काढून घेतलीच पाहिजे का, असं काही नाही आहे. तुम्ही फक्त असे म्हणजे स्लाईस करून, जसं आता मी म्हणजे गरम पाण्यामध्ये उकळून घेतलं ते न करता तुम्ही डायरेक्ट स्लाईस करून पाण्यामधून काढून असे सुकून घेतले, फ्राय केले तरी चालते. पण हे बेस्ट ट्रिक आहे, जेणेकरून ते एकदम तुम्हाला जसं की हॉटेलमध्ये केलेत, म्हणजे बाहेरून आणलेत सॉरी, असे वाटतील, म्हणून तुम्हाला ही मी ट्रिक सांगते. या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. आता हे मस्तपैकी आपण एकदम सुकी करून घेऊ. तर गाईज हे बघा एकदम सुकी करून घेतलेत मी, पाणी अजिबात नाही आहे, पण ते स्लाईस करताना थोडं एकदम म्हणजे असे काय काय अख्खे झालेत स्लाईस आणि काय काय असे तुकडे झालेत, त्याच्यामुळे ते असे दिसतात. आपण तेल ऑलरेडी तापत ठेवलं होतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हे चिप्स फ्राय करण्यासाठी तेल चांगलं कडक गरम पाहिजे, त्यामुळे मी अगोदर तेल तापत ठेवलं होतं. तर आता आपण एक चिप्स टाकून बघू, म्हणजे आपल्याला समजेल. तर आपलं तेल चांगलं तापलं आहे, जास्तही फ्राय करायचं नाही आहे तर त्याचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे असं नाही आहे. आता या पद्धतीने मी बाकीचे काढून घेते. असंच सोडते.
गॅस कमी नाही करायचा आपल्याला, फुलच ठेवायचं. स्लाइस करताना तुकडे झाले त्याच्यामुळे ते असे दिसत आहेत. तर तुम्हाला मी झाल्यावर दाखवते सगळं. तर आपण हे सगळे असेच काढून घेऊ. तर गाईज बघा आपले चिप्स झालेत. आता ते म्हणजे बटाटे छोटे होते त्याच्यामुळे थोडे अख्खी म्हणजे असे पूर्ण स्लाइस दिसत नाही तुम्हाला, तळल्यामुळे ते थोडे हे झालेत. पण हे बघा एकदम आवाज तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, म्हणजे सॉल्टेड होतील. आणि तुम्हाला जर या चिप्सचा जर तिखट बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट किंवा चाट मसाला किंवा मॅगी मसाला टाकून तुम्ही चटपटीत बनवू शकता. आता हे अख्खेच स्लाइस दिसत नाही आहे म्हणून तुम्हाला हे असे चिप्स दिसत आहेत. म्हणून तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलले की चिप्ससाठी मोठा बटाटा म्हणजे जितका मोठा बटाटा असेल तितका बेस्ट राहील. म्हणजे स्लाइस पण जर अख्खे असे पूर्ण असले तर हा थोडा भुगा वाटतो. याच्यामध्ये पण स्लाइस आहे पण ते एकदम बारीक बारीक आहे म्हणून असं भुगा दिसतोय तो. तर गाईस मला ही माझी चिप्सची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर गाईज, तुम्हाला ही माझी चिप्सची रेसिपी कशी वाटली? तर तुम्हाला बघून असं वाटत असेल की बाबा ही चिप्सची रेसिपी वाटत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगितलं बटाटे छोटे होते त्यामुळे स्लाईस त्याचे असे छोटे झाले, त्याच्यामुळे फ्राय केल्यानंतर एकदमच बारीक झाले. पण तुम्ही जसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलं त्या तुम्ही त्या पद्धतीने करून बघा आणि बटाटे थोडे मोठ्या साईजचे वापरा. सेम जसे आपण बाहेरून आणून खातो सेम तसेच होतील, काहीच बदल होणार नाही त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला मी सगळं दाखवलं आणि फ्राय करून झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवलं एकदम कुरकुरीत, एकदम जसं म्हणजे जसं क्रिस्पी असतात सेम तसेच झाले. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.